Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाचा प्रचार शुभारंभ गणपती मंदिर येथे करण्यात आला. यानंतर नगराध्यक्षांसह सर्व उमेदवारांनी शहरातून जोरदार पदयात्रा काढण्यात आली. तासगाव शहरातील नागरिकांनी या पदयात्रेस प्रचंड प्रतिसाद दिला. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, आमदार इद्रिस नायकवडी, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर प्रताप नाना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस प्राध्यापक पद्माकर जगदाळे, सौ साधनाताई कांबळे, तालुका अध्यक्ष सचिन पाटील, आकाश माने यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचार शुभारंभ करण्यात आला. यानंतर पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते अजय काका पाटील, तासगाव तालुका अध्यक्ष सचिन पाटील, तासगाव शहर अध्यक्ष दिनेश पवार, सांगली शहर जिल्हा सरचिटणीस तानाजी राजे जाधव, ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष अजय चव्हाण यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ ज्योती अजयकुमार पाटील, नगरसेवक उमेदवार सौ उषा पवार, सौ रेखा चव्हाण, प्रवीण पाटील, सौ छाया पाटील, सौ अस्मिता पाटील, सौ आरती कांबळे, विशाल भोसले, पुरस्कृत उमेदवार राजेंद्र चव्हाण, आझम मुजावरसह कार्यकर्ते उपस्थित होते व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
Audio Jungle.